आपल्या खास सेवेत आहे डॉक्टर रवींद्र काळे यांचे Mauli Maternity and Surgical Hospital. या जून महिन्यामध्ये खास सवलत. या महिन्यात नवीन नोंदणी करणाऱ्या गरोदर मातांसाठी मोफत केस पेपर व तपासणी आणि अवघ्या 500 रुपयात सोनोग्राफी तसेच डिलिव्हरी वेळी विशेष सवलत. Mauli Maternity and Surgical Hospital. संपर्क 8080634996, 9595356285.
शक्तीपीठ महामार्ग रद्दच झाला पाहिजे, त्यासाठी रक्त सांडावं लागलं तरी बेहत्तर, असा निर्वाणीचा इशारा खासदार विशाल पाटील आणि जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. रास्ता रोको आंदोलनात भर पावसात महिलासह मोठ्या संख्येने शेतकऱ्यांची उपस्थिती. महेश खराडेंसह 6 जणांना अटक व सुटका. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून टक्केवारी लाटण्यासाठी शक्तीपीठ महामार्गाचा घाट घातला जातोय, तो रद्दच झाला पाहिजे असा इशारा देत मंगळवारी नागपूर रत्नागिरी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. कोणत्याही परिस्थितीत महामार्ग रद्दच झाला पाहिजे, त्यासाठी रक्त सांडावं लागलं तरी बेहत्तर, असा निर्वाणीचा इशारा खासदार विशाल पाटील आणि जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. या आंदोलनाचे नेतृत्व खासदार विशाल पाटील, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, सर्व पक्ष कृती समितीचे सतीश साखळकर यांनी केलं. सदर आंदोलन शक्तीपीठ बाधित शेतकरी बचाव समितीच्या वतीने करण्यात आलं. भर पावसात महिलांसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. पावसात ही शेतकरी तसुभरही जागचे हलले नाही. कोल्हापूर जिल्हा इतका जोरदार विरोध सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या रस्ता रोकोच्या माध्यमातून दाखवून दिला. रस्त्याच्या दुतर्फा 5 ते 6 किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. विशेष म्हणजे एक अँब्युलन्स आली त्यावेळी मात्र तात्काळ वाट करून देण्यात आली. शेती आमच्या हक्काची आहे, नाही कुणाच्या बापाची, या सरकारचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय अशा घोषणा देत शेतकऱ्यांनी अंकली येथील जैनवाडा चौकात रस्त्यावरच ठिय्या मारला. यात महिला शेतकऱ्यांची संख्या लक्षणीय होती. यावेळी आंदोलकांसमोर बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले, आम्ही विकासाच्या विरोधात नाही, मात्र या महामार्गावर अनेक ठिकाणी अवाढव्य पूल होत आहेत, त्यामुळे याचा अभ्यास करण्याची गरज आहे. किती भराव टाकला जाणार आहे, त्यामुळे महापूर काळात किती पाणी येईल, त्यांचा किती शहरे आणि किती गावांना फटका बसणार आहे याचा विचार करण्याची गरज आहे. या सर्व बाबींचा विचार सरकारनं करण्याची गरज आहे. महेश खराडे म्हणाले, आज कृषी दिन आहे आणि त्याच दिवशी शेतकऱ्यांना रस्त्यावर बसावं लागतं, ही शोकांतिका आहे. वर्धा गोवा अर्थात शक्तीपीठ महामार्गाची कुणाची मागणी नाही, ना शेतकऱ्यांची ना भाविकांची. मग कुणाचीही मागणी नसताना कुणाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांनी का उद्ध्वस्त व्हायचं, शेतकऱ्यांनी का भूमिहीन व्हायचं, शेतकऱ्यांनी का कवडीमोल किमतीनं जमिनी द्यायच्या, हा खरा सवाल आहे. या महामार्गासाठी शासन 20,000 कोटींचं कर्ज काढणार आहे, त्यामुळे राज्य आणखी कर्जबाजारी होणार आहे, त्यामुळे महामार्ग करू नये असा अभिप्राय दिलाय. म्हणजेच अर्थ खात्याचा विरोध, शेतकऱ्यांचा विरोध असतानाही तो डावलून पोलिसी बळाचा वापर करून मोजणी प्रक्रिया सुरू आहे. हा अट्टहास कशासाठी सुरू आहे? ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर, आमदार, खासदार जगवण्यासाठी सुरू आहे हे स्पष्ट होतं. पण आम्ही हे होऊ देणार नाही. प्रसंगी हातात शस्त्र घ्यावं लागलं तरी बेहत्तर, नक्षलवादी व्हावं लागलं तरी चालेल, मात्र काळ्या आईला आम्ही फुकणार नाही. यावेळी प्रभाकर तोडकर, प्रवीण पाटील, उमेश शेडके, सौ शुभंगिनी शिंदे, सौ लता कांबळे, बाळासाहेब पाटील आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी यशवंत धारुगडे, रघुनाथ पाटील, अधिक पाटील, विष्णू पाटील, भरत चौगुले, श्रीधर उदगावे, अनिल माळी, अरुण पाटील, एकनाथ कोळी, बाळासाहेब लिंबेकाई, सुधाकर पाटील, रावसाहेब पाटील, अरुण कवटेकर, संतोष आंबी आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी व महिला उपस्थित होते. महेश खराडेंसह 6 जणांना अटक व सुटका. आंदोलनादरम्यान महेश खराडे यांच्यासह भरत चौगुले, श्रीधर उदगावे, उमेश इडके, भूषण गुरव, प्रदीप माने, महावीर चौगुले, शांतीनाथ लिंबेकाई आदींना अटक करण्यात आले. त्यानंतर त्यांची सुटका झाली. विशेष प्रतिनिधी सांगली.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आज मंगळवारी रत्नागिरी नागपूर महामार्गावर अंकली या ठिकाणी प्रचंड असा महारस्ता रोको करण्यात आला आणि या रस्ता रोकोमुळे रत्नागिरी नागपूर हायवे, कोल्हापूर हायवे हा जाम झाला. साधारणतः 5 ते 6 किलोमीटरच्या रांगा या रस्त्यावरती लागलेल्या होत्या आणि हजारो शेतकरी आणि महिला शेतकरी सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेले होते. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खासदार विशाल पाटील उपस्थित राहिले होते. मात्र मी देवेंद्र फडणवीसांना सांगू इच्छितो की आमच्या जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये मोजण्या सुरू आहेत. तिसंगी या ठिकाणी गेल्या 5 दिवसापासून मोजणी सुरू आहे. शेतकरी प्रचंड विरोध करतायत, गयावया करतायत, शेतकरी रस्त्यावर आलेले आहे, आया बहिणी रस्त्यावर आलेल्या आहेत, लहान मुलं रस्त्यावर आलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा उद्ध्वस्त होत असताना संघर्ष सुरू आहे. आणि हा संघर्ष सुरू असताना सुद्धा जर गांधारीची भूमिका देवेंद्र फडणवीस घेणार असतील तर यापुढच्या काळामध्ये हा शेतकरी आज सनदशीर मार्गाने आंदोलन करत असेल तर यापुढच्या काळात हातात बंदुका घ्यायला तो कमी जास्त करणार नाही आणि त्याची किंमत या सरकारला मोजावी लागेल. आजपर्यंत आतापर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने हे आंदोलन सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने लढतोय, पण आमच्या जमिनी पिढ्यान पिढ्या जपलेल्या जीवापाड काळ्या मातीवरती आम्ही प्रेम करतो, त्या काळी माती जर तुम्ही हिसकावून घेणार असाल तर हातात शस्त्र घेतल्याशिवाय, हातात बंदुका घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि ती वेळ देवेंद्र फडणवीसांनी आमच्यावर येऊ देऊ नये अशा पद्धतीचा इशारा आम्ही या निमित्तानं देत आहोत.
विनाकारण.
हो, म्हणजे गोपीशेठ आमदार आहेत त्या परिसरात, त्यांच्या मतदारसंघातलं एकही गाव त्या जात ह्यात नाही आहे. त्यांच्या मूळ तालुक्यातलं एकच गाव शेटफळ त्या ठिकाणी जात आहे. कदाचित शेटफळ या गावची सद्य परिस्थिती त्यांना माहीत असेल. पश्चिम भागात काय चालले आणि माझ्या पद्माळ गावात, कर्नाळ गावात, बुधगाव गावात, नांद्रात गावात काय चालले हे त्यांना जर माहीत असेल तर कदाचित त्यांना काय ते नवीन फॉर्म्युला मिळाला असेल लोकांची मनं ओळखायचा. मी म्हणत नाही की फक्त काही लोकांचाच विरोध, मी म्हणतो कल्पना नाही, गाव वाईज बैठका घ्या, गाव वाईज परिस्थिती समजून घ्या आणि मग निर्णय घ्या.
एक शेवटचा प्रश्न, संजय राऊत सातत्याने म्हणतात की शक्तीपीठ महामार्गाचा पैसा हा विधानसभा निवडणुकीत सरकारनं वापरलाय आणि म्हणून ते.
नाही बघा, मी थेट आरोप करायला माझ्याकडे कुठले पुरावे नाही आहेत, माझ्याकडे कागदपत्र नाही आहेत म्हणून नाही, पण मी तेच म्हणलो, शंका येते.
ओके.
अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. 22 व 24 कॅरेटचे 916 हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णवेशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, 9225576657.